विश्वातील प्रत्येक मराठी माणसासाठीचा हा ऐतिहासिक आणि अभिमानाचा क्षण. आज आपल्या मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला आणि त्यासाठी आपल्या देशाचे प्रधानमंत्री माननीय नरेंद्रजी मोदी यांचे मी मनापासनं तमाम मराठी जनांच्या वतीनं आभार व्यक्त करतो आणि समस्त मराठी जनांचं मनापासनं अभिनंदन करतो. गेल्या अनेक वर्षापासूनची ही मागणी माननीय मोदीजींच्या या निर्णयानं आज पूर्ण झाली. संत ज्ञानेश्वर महाराज आणि संत तुकाराम महाराजांच्या या महाराष्ट्राचा हा गौरव आहे आणि या निर्णयाने आता निश्चितपणे मराठी भाषेचं महत्त्व, मराठी भाषेची प्रतिष्ठा ही अधिक वाढणार आहे. इतकंच नाही तर मराठी भाषेच्या श्रेष्ठतेवर आता राजमान्यतेची मोहर उमटली आहे. मला चांगलं आठवतंय की 2014ला माननीय देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली राज्य सरकार जे काम करत होतं, त्यांचं सरकार आणि आत्ताचं महायुतीचं सरकार यांचे प्रयत्नसुद्धा मला खूप महत्त्वाचे वाटतात आणि म्हणून त्यांचंही अभिनंदन. आज पुन्हा एकदा मी माननीय मोदीजींना या महाराष्ट्रातल्या प्रत्येक मराठी माणसाच्या वतीनं धन्यवाद देईल. आता राजमान्यता मिळाली, आता आपल्या भाषेला अभिजात दर्जा मिळाला आणि त्यामुळे मराठी भाषेचा पुढच्या काळातला प्रचार प्रसार यासाठी निश्चितपणे आता केंद्र सरकारच्या माध्यमातून अनुदान असेल, अनेक काही गोष्टी त्याच्यामध्ये अधिकच्या आपल्याला आता आपल्या भाषेचा प्रसार करण्यासाठी, विकासासाठी ह्या प्राप्त होतील. त्यामुळे प्रत्येकासाठी आजचा आनंदाचा आणि खरं तर अभिमानाचा क्षण आहे. पुन्हा एकदा सर्वांचं मनापासून अभिनंदन. माननीय मोदीजींना खूप खूप धन्यवाद.